हॅलो, स्वागत आहे तुमचे दीपा रेसिपीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. यामध्ये मी मागीलच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मेतकूट कसं बनवायचं आहे ते मी सांगणार आहे. आणि आता आज मी त्याची रेसिपी दही मेतकूट बनवलेल्या मेतकुटापासून दही मेतकूट कसं बनवायचं आहे ते मी सांगणार आहे. येथे 2 चमचे मी दही मेतकूट घेतलेलं आहे व त्यामध्ये थोडेसे मीठ घातलेले आहे व 5 ते 6 चमचे यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. आणि हे जर मेतकुटाची रेसिपी हवी असेल तर तुम्हाला या व्हिडिओच्या लिंकमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्यामध्ये जाऊन बघू शकता. व यामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी घालून हे मेतकुटाला छान असं मिक्स करायचं आहे. हे मेतकूट तुम्ही भातासोबत किंवा पोळीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता आणि खायला खूप छान लागते. आणि मी याचं ड्राय मेतकुटाचं पावडर कसं बनवायचं आहे ते मी केलेलं आहे आणि तुम्ही तेही जाऊन बघू शकता. आणि मी फक्त 2 चमच्यामध्ये हे भरपूर 4 ते 5 जणांचं हे मेतकूट तयार होतं. याला दही मेतकूट असं म्हणतात आणि हे खायला खूप छान लागतं. आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडे पाणी घालून अजून थोडंसं मिक्स करायचं आहे, कारण की आपण याच्यामध्ये डाळी गहू जे वापरले होते का ते मिश्रण जसं जसं भिजेल ना तसं तसं फुगून येतं वरती, म्हणून थोडं घट्टसर होतं, जसं भिजेल तसं घट्ट होतं ते. त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडे थोडे पाणी घालून छान भिजवायचं आहे व वरतून बारीक चिरलेला कच्चा कांदा घालायचा आहे. कच्च्या कांद्यामुळे या मेतकुटाला खूप छान चव येते. आणि आता हे मिक्स करायचं आहे छानसं. आणि आता आपल्याला फोडणी करायची आहे यामध्ये टाकायला व वरतून बारीक हिरवी कोथिंबीरही तुम्ही घालू शकता जर तुमच्याकडे असेल तर. आणि आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घाला व तेल छान तापले की आपल्याला यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी जिरे आणि मोहरी जिरे छान तडतडले की यामध्ये आपल्याला थोडेसे कढीपत्ताही घालायचा आहे. आणि आता ही फोडणी छान आपली तयार झालेली आहे. आणि आता ही फोडणी आपल्याला चमच्याच्या मदतीने या मेतकुटामध्ये घालायची आहे. मला अजून यामध्ये भाजी करायची होती म्हणून मी मोठी कढई घेतलेली होती. आता ही फोडणी आपण ह्या मेतकुटामध्ये घालणार आहोत. चमच्याच्या मदतीने मी घालत आहे, तुम्ही बघू शकता. हा फोडणीमुळे ह्या मेतकुटाला चव खूप छान लागते आणि हे मेतकूट एकदम खायला खूप टेस्टी लागते. भाताबरोबर तर खूपच छान लागते. आणि तुम्ही बघू शकता आता चमच्याने आपल्याला सर्व हे मेतकूट एकजीव करायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.